तर कसं आहे पब्लिक, MS20 गावठी व्लॉग्समध्ये स्वागत आहे तुमचं. आता आपण चाललो होतो आपल्या गावडीला शेंडे कापाला मक्काचे. आतापर्यंत आपण एवढे शेंडे कापलेले आहे मग गावडीला मक्काचे, म्हणजे काही जादा प्रमाणात नाही, थोडेफार प्रमाणात आहे. आणि आपल्या शहरी भागातील काही गावड्या आज मी क्लासला चाललो होतो, येताना बघितलं तर त्या गावड्या म्हणजे कारोड होत्या त्या दोन चार, त्या डायरेक्ट पन्न्या कागद पुट्टा खात होती माझ्या देखत ती कारोड डायरेक्ट पुट्टा. म्हणजे हा मी तिला हाकलून दिलं तर ती वापिस येत होती पुट्ट खायला. म्हणजे त्यांची एवढी बिकट परिस्थिती आहे का त्यांना असं चांगला हिरवा चारा खायला भेटत नाही. त्या कोणाच्या पण असं त्यांना सांभाळल्या नसेल जात तर त्यांनी गोशाला टाकून द्यावा त्या गाया. नाही या असा चारा टाकते तसं ना तरच गावड्या पाळा माणसाना, नुसतं नावापुरतं पाळून म्हणजे पाळून नाही. तर शहरी भागात असंच आहे, पाळून ठेवत्या बांधून ठेवत्या, टाकीत तर काही नाही त्यांना, मोकळ्या सोडून देते चरायला. त्या काय चरायच्या जागी पन्न्या प्लास्टिक प्लुस्टिक काही पण खाऊन येत्या, पुष्टे पाष्टे. तर असं चारा टाका लागतो त्यांना आणि तेव्हाच पाळायचे राहते. तुम्हाला खोटं वाटत असेल तर आपली गावडी बघून घ्या, नाद नाही करायचा. खाऊन बिऊन नुसतं पानं पानं खाऊन ताटं तसेच पडेल. आता वापिस तिसाठी तिकडे दुसरं गट्टा आणून टाकलेलं आहे आणि तिला स्पेशल चाळ डायरेक्ट, नाद नाही करायचा तिचा. खोटं कधी बोलत नाही आणि जे कर. एवढी भारी खिल्लार काररोड ती असं बाहेर हे करते, पुष्ट पन्न्या खाते म्हणल्यावर तर मग अवघडच झालं ना राव आता. याला म्हणतात खरं गाई पालन, नाद नाही करायचं हा, शेतकऱ्याचं. तिकडे तुम्ही बघू शकता, तिकडे पण म्हशी बसलेले आहे, वगूर बसलेलं आहे. डायरेक्ट हिरवा चारा आणि नाथ कुळा विषय काही नाद.